झाडाखाली गर्द सावली, तू जरा विश्रांती घे. या सिमेंटच्या जंगलापेक्षा तुझं मन स्थिरावेल. सळसळते पाने, कोवळी सूर्यकिरणांच्या या क्षणात तुझं मन हे हिरवं होईल. कुठंतरी मनाची स्थिरता आणि निसर्गाशी केलेलं अतूट, निस्सीम, निर्विकार मन हे आपलं अस्तित्व निसर्गाशी आहे हे आहे, पण हिरवे मन टवटवीत आनंद देऊन जाते. आयुष्य म्हणजे निसर्गाशी केलेलं अथांग प्रेम, व्यापक दृष्टी, आकाशाशी आपण आपलं शब्द ब्रह्म हे आकाशाकडून घेतलेलं ब्रह्मवाक्य, हा जो अंतरीचा ज्ञान परिस्पर्श आयुष्याचं सोनं करतो. या सोनेरी सूर्यकिरणातून जो आत्मभाव जागृत होतो.